नमस्कार मॅडम, तुमचा ऑडिओ कनेक्ट नाहीये.
श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण ज्योतिष सागरातील एक अनमोल रत्नाचं वाचन करीत आहोत. आपल्या स्वतःच्या असलेल्या मतांचं आणि वराहमिहिरांच्या मतांचं जे पुष्टीकरण केलेलं आहे ते आपण बघितलेलं आहे. तर त्यामुळं आपण थोडं मागे जाऊन बघितलं तर आपल्याला प्राकृत, विस्मृत, संक्षिप्त, तीक्ष्ण, पूर्वोत्तरा, योगांतिक, घोर, पाप या गती आपल्याला पराशरांनी सांगितलेल्या इथं आपण अभ्यासलेल्या आहेत. आणि त्या गतीच्या नुसार गणिताद्वारा पराशर, गर्ग, कश्यप यांनी काही दिवसांच्या अवधी दिलेल्या आहेत आणि त्यानुसार त्या गतीच्या द्वारे तितक्या दिवसांनी जर बुधग्रह उदित झाला तर तो काय फल देईल याचंही वर्णन आपण घेतलेलं आहे. आचार्यांनी गतीला विशिष्ट प्रकारचे नाव दिलेले आहे आणि बुध किती दिवस कोणत्या नक्षत्रामध्ये राहील आणि तो कधी आणि कुठे उदय होईल, त्याचा अस्तकाल कसा असेल याबद्दलची माहिती पराशरादी लोकांनी गणिताने सिद्ध करून अभिव्यक्त केलेली आहे. आता त्या गतीचं फल आपण थोडक्यामध्ये बघत आहोत. तर 14व्या श्लोकापासून मी पुन्हा वाचते आहे. 14वा श्लोक. तर बुधाच्या प्रमाणेच आपण आतापर्यंत राहू किंवा केतू किंवा रवी यांचे पण चार बघितलेले आहेत, चंद्राचा चार बघितलेला आहे, मंगळाचे चार बघितलेले आहेत आणि या सर्व ग्रहांचा खगोलाशी कसा निकटचा संबंध आहे, खगोलात घडणाऱ्या वातावरणातील किंवा खगोलात घडणाऱ्या घटनांशी या ग्रहांचा कसा संबंध येतो आणि त्यामुळे व्यक्तीच्या आणि समाजाच्या म्हणजे समिष्टीच्या आणि व्यष्टीच्या जीवनावर कशा प्रकारचा सखोल परिणाम होतो, कशा प्रकारचं त्यांचं अंतःकरण ढवळून निघेल अशा प्रकारचे खोलवर परिणाम होतात, त्यामुळं पाऊस पाण्यावर कसा परिणाम होतो, त्यामुळे पिकावर कसा परिणाम होतो, पीक कसे येतात किंवा येत नाही आणि त्यामुळं मानवी जीवनावर कसा परिणाम होतो, हे आपण सगळं आतापर्यंत या ग्रहचारामधून बघितलेलं आहे. म्हणजे सूर्य आणि सूर्यमाला, त्यांचं खगोलत्व आणि खगोलामध्ये त्यांचं भ्रमण, उदय अस्त, या सगळ्यामधून आपल्याला जेव्हा या खगोलीय घटनांशी या ग्रहांचा असलेला संबंध कळतो तेव्हा आपल्याला खरोखर फलित हे किती खोलवर आहे. तर या खगोलीय वातावरणाशी जेव्हा हे सगळे ग्रह अस्तंगत, वक्री, उदय पावलेले आपल्याला दिसतात, त्यांच्यामध्ये ते जेव्हा त्या वातावरणाचा त्यांच्यावर परिणाम होतो तेव्हा मानवी जीवनाच्या अत्यंत महत्वाच्या क्षेत्रामध्ये म्हणजे राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, मानसिक या सगळ्या क्षेत्रावर त्यांचा खोलवर परिणाम होतो आणि त्यानुसार आपल्याला या फलिताचा विचार करावा लागतो.
प्राकृतगत्यामारोग्य वृष्टी सस्य प्रवृद्धया क्षेमम संक्षिप्त मिश्रयोर्मिश्र मे तदन्यासु विपरीतम. तर अशा प्रकारची ही भटोत्पल्लाची जी टीका आहे तोच श्लोक इथं वराहमिहिरांनी सांगितलेला आहे. प्राकृतगत्यामारोग्यम वृष्टी सस्य वृद्धयः क्षेमम संक्षिप्त मिश्रयोर्मिश्रमे तदन्यासु विपरीतम. म्हणजे प्राकृत गतीमध्ये जेव्हा बुध असतो तेव्हा निरोगिता म्हणजे आरोग्य संपन्नता, भरपूर पाऊस पडणे म्हणजेच निसर्गतः वृष्टी चांगली होणे, धन धान्यादी विपुल अशा प्रकारचं चांगलं पीक येणे. कारण प्राकृत गत्याम आरोग्य म्हणजे प्राकृत गतीमध्ये आरोग्य चांगलं राहतं. त्याचप्रमाणे वृष्टी म्हणजे पाऊस चांगला पडतो, त्याच्यापुढे सस्य प्रवृद्धया म्हणजे तिथे सुजलाम सुफलाम अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला दिसते. धन धान्य सुख समृद्धी पैसा या सगळ्याची रेलचेल होते, आनंदी आनंद होतो, पृथ्वी हिरवी होते आणि सर्वत्र सुख समृद्धी आरोग्यता आपल्याला दिसते. संक्षिप्त मी सांगते आत्ताच काय करू. संक्षिप्त आणि विस्मृत गतीमध्ये अशा प्रकारचे थोडेफार जुळते असे फल मिळते आणि उरलेल्या चार गतीमध्ये रोगाची वृद्धी होती, वर्षा कमी येते आणि त्यामुळे साहजिकच पीक पाणी चांगलं येत नाही. म्हणजे संक्षिप्त आणि विश्रामा गतीमध्ये बुध मिश्र फल देतो. मध्यम फलाचे रूप त्याच्यामध्ये काही आरोग्य, कुठे वृष्टी म्हणजे पाऊस तर कुठे धनधान्य यांची वृद्धी, तसेच काही क्षेम म्हणजे चांगल्या प्रकारचं आनंदी वातावरण असतं. परंतु राहिलेल्या उरलेल्या गतीमध्ये म्हणजे तीक्ष्णा गती, योगांतिका गती, घोरा गती आणि पापगती याच्यामध्ये विपरीत फल अर्थात रोग वाढतो, पीडा वाढते, एक प्रकारची मानसिकता हरवते, पाऊस पडतच नाही, धनधान्य उगवतच नाही आणि मग पृथ्वीवर मानवी अकल्याणकारक गोष्टी घडत राहतात. हे बुधाच्या राहिलेल्या चार गतीमध्ये घडतं. भटोत्पल्लाने देखील अशाच प्रकारची टीका केलेली आहे. त्यामुळं थोडं वर थोडं वर घ्यावं लागेल. भटोत्पल्लाचंही म्हणणं असं आहे की प्राकृत गतीमध्ये असलेला बुध आरोग्य, निरोगिता देतो, वृष्टीवर्धन करतो, अभिवृद्धी देतो, सुजलाम सुफलाम अशा प्रकारची ही पृथ्वी करतो आणि लोकांच्या मध्ये आनंदी कल्याणकारी अशा प्रकारचं वातावरण असतं, मन स्वच्छ असतात. परंतु दुसऱ्या संक्षिप्त आणि मिश्र अशा प्रकारच्या गतीमध्ये देखील पूर्वी सांगितल्याप्रमाणेच फल मिळतं. आरोग्य, वृष्टी, सस्य, वृद्ध, क्षेम हे सगळं त्याच्यामध्ये मिळतं. परंतु उरलेल्या चार गतीमध्ये मध्ये मात्र याच्यापेक्षा सगळं विरुद्ध अशा प्रकारचं फल मिळतं. आदरणीय पराशर मुनींनी देखील आपली टीका व्यक्त केलेली आहे आणि त्यांच्या मते थोडं वर घेतलं तर बरं होईल. नाही, पराशरांची टीका पाहिजे मला. हा, कश्यप, ठीक आहे. पराशर आणि त्याचप्रमाणे कश्यप मुनींनी टीका केलेली आहे. चत्वारिशतया त्रिशद्दिनानि दौ च विशन्ति अष्टादशार्धमासं च दश चैकयुतानि च न च प्राकृताद्यासु सोमजस्तुदिस्तथा अस्तंगता सर्वकालं तिष्ठति विनिश्चया. तर प्राकृत गतीमध्ये असलेल्या लक्षणांचं आणि त्याचप्रमाणे पराशरांच्या मते स्वाती व प्रकृत्या या तीन त्रिभम याम्यात मिश्रागती म्हणजे अशाच प्रकारची चांगली लक्षणं या आचार्यांच्या मते देखील प्राकृत मिश्र संक्षिप्त गतीमध्ये आढळतात. मिश्रागतीमध्ये शशी शेखर भुजग पितृदेवता सौम्य संक्षिप्ता नामगती पुनर्वसू फाल्गुनी द्वयं पुष्या तीक्ष्णा भाद्रपदाद्यम नत्रक्ष चतुष्टयम ज्येष्ठ्या. म्हणजे हे प्रत्येक कोणकोणत्या असलेल्या नक्षत्रामधून हे कोणकोणत्या गती गेल्या असता काय काय फल मिळेल याचं इथं वर्णन पराशर आणि गर्ग ऋषींच्या मते क्षेम आरोग्य सुभिक्षेषु लक्षणा प्राकृता गती. प्राकृत गतीमध्ये सर्वत्र आनंद, क्षेम म्हणजे कल्याण, आरोग्य, सुभिक्षेषु म्हणजे चांगल्या प्रकारे कसल्याही प्रकारची ददात न होता सुख समृद्धी असे लक्षण दिसून येतात. संक्षिप्त आणि विश्रामध्ये शुभाशुभ फल प्राप्त होतो. तीक्ष्णा घोरा व पापा किंवा योगांतिका परा इत्यादी या गतीमध्ये मात्र दुर्भिक्ष आणि सगळ्या प्रकारच्या वातावरणामध्ये असलेली दुर्लक्षण अनुभवायला येतात. देवलांच्या मते बुधाच्या गतीचं वर्णन करताना त्यांचं म्हणणं असं आहे की ऋग्जाविती वक्रा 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 विकलाच मतेन देवलसहिताः पंचचतुर्दशैकाः ऋग् व्याधीनां षडभ्यस्ताः. देवलांच्या मध्ये चार गती आहेत, त्यांनी आणखी वेगळ्या गती सांगितलेल्या आहेत. बुधाच्या चार गती म्हणजे ऋग्ज्वी, अतिवक्रा, वक्रा, विकला या चार गती देवलांनी सांगितल्या आहेत. बुधाच्या या गतीमध्ये विद्यमान कालामध्ये उदय आणि अस्त यामध्ये ऋग्ज्वी गती 30 दिवसाची, अतिवक्रा 24 दिवसाची, वक्रा 12 दिवसाची आणि विकला 6 दिवसाची गती असते असं वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणि भटोत्पल्लाने देखील या देवलांच्या बुधाच्या गती त्याच प्रकारे आहेत हे अभिव्यक्त केलेलं आहे. वर आकृतेव या स्वाभाविकी गती ही सा ऋग्ज्वी अवक्रा, म्हणजे आकृतीप्रमाणे ह्या स्वाभाविक गती आहेत ऋग्ज्वी आणि अवक्रा. कुटीगतित्वमाश्रित्य तन्मे ग्राहस्य यदा भुक्त भावो भवती तदा अतिवक्रा गतिरुच्यते. म्हणजे जेव्हा त्या भावामधून तो जरा उलट्या चालीने चालायला लागतो तेव्हा ती अतिवक्रा गती होते. रुजू मार्गम परित्यज्य निवृत्तीम करोती सावक्रा, म्हणजे रुजू गती सोडून जेव्हा तो निवृत्ती गतीकडे वळतो तेव्हा ती वक्रा निवृत्ती करोती, म्हणजे रुजू मार्गम परित्यज्य, रुजू गतीचा मार्ग टाकून जेव्हा त्यापासून सोडून तो उलट्या गतीने चालू लागतो त्याला आपण वक्रा गती म्हणतो. विकला वैकारिका गती या न्यूनम, विकला गती आणि वैकारिका गती ह्या न्यूनत्व दाखवणाऱ्या आहेत. ऋग्ज्वी अतिवक्रा व वक्राच यास्ता म्हणजे ह्या ज्या आहेत त्यांच्यापेक्षा ह्या वेगळ्या प्रकारचं त्याचं चलन गती दाखवणाऱ्या आहेत. न केवलम ऋग्विजाती वक्रा वक्रा या विद्विकला चकरा समुच्चय, म्हणजे या सगळ्याच चारही गतींचा एक समुच्चय आहे. देवलस्य मते नैतात् श्रुतस्रोगतयाः तथाच वृद्धगर्गा. वृद्धगर्गाने देखील आपलं मत केलेलं आहे की रुजिर्गच्छती चेत मार्गम अविकारम प्रदक्षिणम. रुजिर्गच्छतीमध्ये अविकार म्हणजे कसल्याही प्रकारचा विकार नसलेला मार्ग, प्रदक्षिणा मार्गाने त्यांचा प्रवास चालू असतो. ग्रहो यास्मतो तस्मात् सा ऋग्वी तू गतिरुच्यते, म्हणजे ग्रह जर ऋग्वी गतीतून जात असेल तर तो जसा आहे त्याप्रमाणे त्याचं चलन असतं. कुर्वन्ति वक्रम वक्रायाम यस्मिन्नत्तम महाग्रहाः, म्हणजे जेव्हा हा ग्रह थोडासा त्याच्या गतीमध्ये जास्त गती निर्माण होती, तो अतिभरभर चालू लागतो, तेव्हा त्याला महावक्रागती असं म्हणतात. अंगारक प्रभृत यशस्मात् वक्रेती सा गती, म्हणजे मंगळ ज्याप्रमाणे वक्री होतो त्याप्रमाणे ही गती असते. वक्राद भूयो महावक्र मनु कुर्वन्ति चेद्ग्रहा अनेनैव अनुमानेन साति वक्रोच्यते गती. वक्रगतीमध्ये ज्याप्रमाणे इतर ग्रह आपल्या चलनामध्ये, आपल्या भ्रमणामध्ये जेव्हा ते मागे मागे जाताना दिसतात तेव्हा आपण त्याला वक्रोच्यते म्हणजे तो वक्र चाललेला आहे असे म्हणतो, म्हणून त्याला वक्रगती म्हणतात. वास्तविक वक्रगती ही भासमान आहे, ग्रह मागे जात नाही, ग्रहाची गती पुढेच असते. परंतु ज्याप्रमाणे दोन गाड्या आहेत, आपली गाडी उभी असते आणि दुसरी गाडी जेव्हा आपल्या गाडीच्या जवळून जाते तेव्हा आपल्याला ती गाडी गेली असं न वाटता आपली गाडी पळत आहे, आपली गाडी चालली आहे असं वाटतं. त्याप्रमाणे ही वक्रागती असते. तर विस्खलंती यथा चारान मार्ग, मी आता सांगितलं त्याप्रमाणे ज्याप्रमाणे मार्गामध्ये आपल्याला दुसरंच वाहन चालतंय असं वाटतं, आपलं स्थिर असेल तर त्याप्रमाणे ही गती असते. अप्राप्य मकर मर्को विनिर्वृत्तो हंती सापराम याम्याम.
कर्कटकम संप्रातो विनिर्वृत्तश्चोत्तरां सैंद्रीम. तथाच ऋषिपुत्रेण उक्तम, ऋषिपुत्रेण सुद्धा सांगितलेलं आहे की उन्मार्गस्थान मार्गस्था ग्रह कुर्वन्ति पार्थिवान. ग्रह हे आपल्या गतीनं आपापल्या मार्गानं भ्रमण करीत असतात. मार्गवंतश्च मार्गस्थान कुर्वन्ति वसुधाधिपान. मार्गामध्ये जेव्हा ते आपल्या जास्त गतीला प्राप्त होतात तेव्हा सतत पथ प्रतिपन्नेषु पार्थिवेषु भवन्ति हि प्रजा सत्पथा मापन्ना विपर्यासते विपर्याः. म्हणजे वक्रागतीचा हा विपर्यास झाल्यासारखा वाटतो. वास्तविक वक्रागती ही ग्रहवक्र नसतोच, परंतु आपल्याला विपर्यासाने तो तसा भासतो. तर ऋग्जुई गतीचं फल इथं सांगितलेलं आहे. ऋग्जुई हिता प्रजा नामती वक्रार्ध गती विनाशयती शस्त्रभैराच वक्रा विकला भय रोग सज्जननी. ऋग्वी गतीमध्ये प्रजाचे हित साधन होते, अतिवक्रामध्ये दुर्भिक्ष पडते, वक्रामध्ये शस्त्रभय प्राप्त होते आणि विकलामध्ये भयाबरोबरच रोगही प्राप्त होतो. पुढील मार्गी गती प्रजाचे कल्याण करते, अतिवक्रागती दुर्भिक्ष व महागाई निर्माण करते, वक्रगती संग्राम भय आणि विकलगती भय आणि रोग दोन्ही पण देते. संक्षिप्तामध्ये 30 दिवसामध्ये उदयास्तामध्ये रुजुगती लोकहित कारणी असते. 24 दिवसामध्ये उदयास्त गती अतिवक्र संज्ञक दुर्भिक्षकारक असते. 12 दिवसात उदयास्त वक्रगती ही शस्त्रभय कारणी असते आणि 6 दिवसामध्ये वक्रगती विकलागती होते आणि भय रोग याच्यापासून आपल्याला जास्त त्रास होतो. तर वरच आहे, अजून 16 श्लोक संपला नाही, 16 चालू आहे. हो, हे रव्या रव्या विकलासा पौष आषाढ श्रावण पराशरांच्या मते भटोत्पल्लांनी सांगितलेलं आहे की पौष, आषाढ, श्रावण, माघ या महिन्यामध्ये बुध वक्रागतीमध्ये दिसतो, भय उत्पन्न होते. परंतु या मासामध्ये बुधास्त राहिला तर संसारामध्ये शुभ फलाची प्राप्ती होते. भटोत्पल्लाने देखील याच प्रकारे मासानुसार आणि नक्षत्रानुसार बुधाचं जे भ्रमण होतं त्यानुसार फलप्राप्ती होते असं सांगितलेलं आहे. आता 17वा श्लोक, 17वा श्लोक आपण बघत आहोत. पौषाषाढ श्रवण वैशाखेषु दुजाः समाधेषु दुष्टो भयाय जगता शुभ फलकृत प्रेषितस्तेषु. वैशाख, आषाढ, श्रावण, पौष, माघ या मासामध्ये बुधाचा उदय भयकारक असतो आणि या मासामध्ये जर बुधाचा अस्त झाला तर तो शुभ फल करता समजतात. वृद्धगर्गांनी पशूंच्या मध्ये रोग, दुर्भिक्ष, आवर्षण हे अशुभ फल प्राप्त होईल म्हणून सांगितलेलं आहे. पराशरांनी पौषामध्ये उदय पावलेला बुध त्यामुळे मारामारी, खून, माघ महिन्यामध्ये जर बुध उदय पावला तर वायूचा प्रकोप, वैशाखामध्ये जर उदय पावला तर जनमारी म्हणजे लोकांचे खून, मारामाऱ्या, आषाढ व श्रावणामध्ये जर बुध उदय पावला तर दुर्भिक्ष म्हणजे दुष्काळ पडतो असे सांगितलेले आहे. त्यावर पराशरांनी पुन्हा सांगितलेले आहे की पौंशे करोति मरकम माघे वातम तथा च सोमसुताः वैशाखे जनमरकमाषाढे श्रावणे च दुर्भिक्षतम. तर पराशरांनी त्याबद्दल असं म्हटलेलं आहे की पूर्वी आषाढ महिन्यामध्ये बुधाचा उदय झाला होता, त्यामुळे आषाढामध्ये 14 जून ते 12 जुलै पर्यंत दुर्भिक्ष, शेतातील धनधान्य उगवलं नाही यासाठी म्हणून अशा प्रकारची ही योजना केलेली आहे. म्हणजे अकाली संकटापासून किंवा दुर्भिक्षापासून जर मानवजातीचं रक्षण करायचं असेल तर मानवजातीनं कसं वागितलं पाहिजे याच संपूर्ण चित्रण इथं करून दाखवलेलं आहे.
पौषे वृद्धगर्गांनी पशुमध्ये रोग, दुर्भिक्ष, आवर्षण अशा शुभफल सांगितलेलं आहे. पराशरांनी पौषामध्ये उदयापासून माघामध्ये वायू प्रकोप, वैशाखामध्ये म्हणजे वैशाखामध्ये जनलोकामध्ये महामारी, श्रवणामध्ये राज्यामध्ये दुर्भिक्ष अशा प्रकारच्या विपरीत फलांची एक यादीच आपल्या पुढं मांडलेली आहे. आता पूर्वीच्या काळी वैशाख महिन्याला इतकं का त्याज्य समजत? आता मागच्या काळामध्ये 14 जून पासून 12 जुलै पर्यंत दुर्भिक्ष म्हणजे पाणी नाही, झाडं उगवलेले नाहीत, पीक नाही, उत्पन्न नाही, अतिवर्षा किंवा वर्षात पडायचे नाही, त्यामुळे अशा प्रकारचे रोग किंवा अशा प्रकारच्या विपरीत परिस्थितीत लोकांना आपले जीवन भयामुळेच गमवावे लागते. कार्तिकेय युजी वा यदि मासे दृश्यते तनुभवा शिशिरांशो. कार्तिक आणि अश्विन महिन्यामध्ये बुधाचा उदय शस्त्रभय, चोरभय, अग्निभय, रोगभय, जलभय उत्पन्न करताना दिसतो. उदयास्ताचे वेगळे फळ. अजून पुढचा 19वा श्लोक चालला आहे. उदयास्त वर्ष बुधाचे शुभाशुभ फळ. बुधाचार ज्यांना वृद्धानी सौम्येस्तगते पुराणी याम्युद्गते तान्युपायांति मोक्षम अन्ये तु पश्चाद्दुहिते वदन्ति लाभा पुराणां भवति तज्ञ.
बुधाचार जर समजून घ्यायचा असेल तर असे म्हणावे लागते की बुधास्त कालामध्ये जो नगर शत्रूंच्या मुळं जे घेरलं जाईल तेव्हा नगर बुद्धोदय, नगरामध्ये बुद्धोदय होणे झाल्यावर तो मुक्त होईल. परंतु कोणत्याही प्रकारे बुधाचे पश्चिमोदयाला, पश्चिमेला उदय पावणारी परिस्थिती होत असेल तर आपल्याला अशा प्रकारचं दुर्भिक्ष किंवा अशा प्रकारची विपरीत परिस्थिती, म्हणजे कार्तिक अश्विन याच्यामध्ये बुधाचा उदय झाला तर शस्त्रभय, चोरभय, अग्निभय, रोगभय, जलभय, अन्नभय अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला आढळून येते. तर आज आपण इथं हे वाचन पूर्ण करूयात आणि.